कर्णकर्कश आवाज करणाऱ्या बासष्ट बुलेटवर जालना पोलिसांची धडक कारवाई. सायलेन्सर विक्रेत्यांवरही कारवाई करण्याचे पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांचे संकेत. जालना शहरात कर्णकर्कश आवाज करणाऱ्या बुलेट मोटरसायकलवर शहर वाहतूक पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. अशा बासष्ट बुलेट गाड्या थेट ताब्यात घेण्यात आल्या असून संबंधित वाहन चालकाविरोधात दंडात्मक कारवाई सुरू करण्यात आली आहे. शहर वाहतूक शाखा, तालुका पोलीस ठाणे आणि सदर बाजार पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या वतीने कारवाई करण्यात आली आहे. ज्येष्ठ नागरिक, रुग्ण व विद्यार्थ्यांना त्रासदायक ठरणाऱ्या या कर्णकर्कश आवाजाच्या सायलेन्सरमुळे नागरिकांमध्ये संताप निर्माण होत होता. याविषयी अनेक तक्रारी प्राप्त झाल्या होत्या, असे पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. यामुळे वाहतूक शाखेकडून विशेष मोहीम हाती घेण्यात आली असून या प्रकारावर दर आठवड्याला एक विशेष दिवस ठरवून कारवाई करण्यात येणार असल्याचेही त्यांनी सांगितले. यापुढे सायलेन्सर विक्रेत्यांवरही पोलिसांची नजर असून फक्त वाहन चालकावरच नव्हे तर अवैध सायलेन्सर विक्री करणाऱ्या तसेच कर्णकर्कश सायलेन्सर मॉडिफाय करून बनवून देणाऱ्या दुकानदारावरही पोलिसांकडून लक्ष ठेवले जात आहे. लवकरच शहरातील अशा दुकानदारांची एक विशेष बैठक घेण्यात येणार आहे. पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांनी सांगितले की बैठकीनंतर जर अशा सायलेन्सरची विक्री थांबवली गेली नाही तर संबंधित दुकानदाराविरोधात थेट कायदेशीर कारवाई केली जाईल. यामागे केवळ दंडात्मक नव्हे तर जनहिताचा विचार असल्याचं पोलिसांनी स्पष्ट केलं आहे.
जा जालना शहरात बरेच दिवसापासून हे मोटरसायकलचे सायलेन्सरची कर्कश ध्वनीची तक्रार वारंवार नागरिकाकडून प्राप्त होत होती. त्यासाठी आज जालनाची ट्रॅफिक पोलीस, शहर वाहतूक शाखा तसेच लोकलचे पोलीस स्टेशनचे कदीम जालना शहर, सदर बाजार आणि तालुका यांच्या स्टाफनी मिळून एक जॉईंट मोहीम राबवलेली. असे ज्या गाडियामध्ये मॉडिफाईड सायलेन्सर आहे त्याच्यावर कारवाईसाठी आणि करीब दोन तासाची मोहीममध्ये सात अधिकारी आणि चाळीस पण कर्मचारी सामील झाले आणि बासष्ट अशी गाडिया त्यामध्ये पोलिसांनी त्याच्यावर कारवाईसाठी त्यांनी आणलेली आहे आणि त्याच्यावर मोटर वाही वाहन कायद्याअंतर्गत फाईन करण्याचा आणि इतर कायदेशीर कारवाई करण्याचा आता मोहीम सुरू आहे. कारवाईची पद्धत आता सुरू आहे. ही कारवाई आता मी पी आय शहर वाहतूकचे इंगळे साहेब यांना सूचना दिली आहे की दर आठवड्यात किमान एक दिवस ही मोहीम त्यांनी राबवलेली पाहिजे आणि बदलून बदलून राबवलेली पाहिजे. सो that ही एक मेजर तक्रार आहे. खासकर सिनियर सिटीजन्सला याचा मोठा त्रास होतो. रात्री बेरात्री असे लोक बाईकवर फार मोठ्याने आवाज करून सर्वाचे पब्लिक न्यूसेन्स क्रिएट करतात. तसेच जो गॅराजवाले किंवा दुकानवाले हे यांना सप्लाय करत आहे त्याची पण चूक आहे. त्याची पण एक वॉर्निंगसाठी मीटिंग या आठवड्यामध्ये शहर वाहतूकचे पी आय साहेब घेणार आहे आणि आणि त्याला लेखीमध्ये सूचना देणार. जरी त्याच्यानंतर पण ते सापडले सप्लाय करताना तर त्याच्यावर पण कायदेशीर कारवाई केली जाईल.
हिंदी में बताइए, आज यहाँ आपने कार्रवाई की है, कितने अ, मोटरसाइकिल आपने जब्त किए?